तर आज आपल्यासोबत आहेत Abhijit Bhagat दादा. तर त्यांनी आपल्या चॅनलचे जे फॉर्म आहेत तिथे जाऊन त्यांचा जो अनुभव आहे तो सबमिट करून ते आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. तर दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आपण थेट सुरुवात करूया तुमच्या आजच्या गोष्टींना.
धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद तुम्ही मला चॅनलवरती बोलावल्याबद्दल. माझे बरेचसे अनुभव आहेत तसे सांगण्याविषयी. मी त्यातला पहिला एक सांगू इच्छितो तुम्हाला की आमच्या गावाला घर आहे. मी मूळचा सातारचा आहे.
अच्छा.
सातारा जिल्ह्यामधला आहे मी आणि आमच्या गावाला एक घर आहे. मी गावाचं नाव नाही घेणार, सॉरी. गावाला वडिलोपार्जित घर आहे आणि बरंच मोठं घर आहे. पण कालांतराने आणि काळाच्या ओघामध्ये ते घर जमीनदोस्त झालं आहे आणि जसे सातारा, सांगली, सोलापूरची लोकं विस्थापित होऊन मुंबई, पुण्यासारख्या शहरामध्ये राहायला लागली आणि गावची घर ओसाड पडली. तर तसंच आमचं एक पण घर होतं, आहे अजून पण गावाला, ते जमीनदोस्त झालं आहे. तिथे काही अवशेष अजून आहेत. तर आम्ही साधारणतः 3-4 महिन्यापूर्वी आमच्या गावी गेलो होतो. गावाच्या यात्रेनिमित्त. आपल्या काळभैरवाची यात्रा असते सातारा जिल्ह्यामध्ये. प्रत्येक ठिकाणी ग्रामदैवत म्हणून काळभैरव असतो, त्याची यात्रेला गेलो होतो. तर आमच्या गाव म्हणजे माझ्या वडिलांचं आजोळ पडतं ते गाव बेसिकली.
अच्छा.
तर वडिलांच्या आजोळी गेलो होतो आणि तिथे आम्ही आमचे जे शेत वगैरे आहे ते आम्ही बघितलं होतं. तर तिथली ही घटना आहे की आम्ही आमच्या गावाला जसं दरवाजा असतो, गावाला जे दरवाजे असतात ते वेगळ्या पद्धतीचे असतात. म्हणजे ते मधून ओपन होतात. जसं तुम्ही नॉर्मल असा दरवाजा असतो, त्याला कडी असते, तो ओपन करता येतो.
हो, हो. बरोबर.
तर त्या टाईपमध्ये दरवाजा होता. आणि बरेच वर्षापासून मी घर बघतोय, पण माझ्या लहान असल्यामुळे कधी हिंमत झाली नाही की तिथे जाऊन ते बघावं आतमध्ये काय आहे काय नाही. तर मी ऐकलेलं की त्या घराच्या आतमध्ये जातं वगैरे आहे. पूर्वी तिथे वडील सांगायचे की आम्ही लहान असताना तिथे राहायचो, झोपायचो. ते मूळ घराचा एक थोडा भाग तिथं अजून आहे, तिथे गेलो होतो. तर मी मी नाही गेलो, माझे वडील राहिले तिकडे.
म्हणजे तुम्ही त्या घरात आत जाऊनपर्यंत गेलाच नव्हता? अच्छा.
मी नाही गेलो कारण की माझे वडील 1978च्या आसपास मुंबईला आले साताऱ्यावरून विस्थापित होऊन.
ओके.
आणि तिथून आम्ही बाय जनरेशन इथेच राहिलो मुंबईमध्येच, मुंबई ठाण्यासारख्या शहरांमध्ये. तर मी त्या घरामध्ये कधीच गेलो नाही, पण माझे वडील तिथे राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये ते घर असं होतं की तिकडे आमची माझ्या वडिलांची आजी जी होती, म्हणजे वडिलांची नानी, ती राहायची. तर ती त्याच त्याच घराचा एक अवशेष तिथे अजून आहे. तर बेसिकली काय झालं, तर मी बोललो उत्सुकता असते ना माणसाला, त्याच्या हिशोबाने मी गेलो एक बघायला की काय आहे काय नाही. तर एंट्रीच्या इथे गेलो, साधारणतः एक इथून एवढं अंतर असेल. इथे मी उभा होतो, दरवाजा लागला होता, थोडीशी फट बाकी होती. तर मी बोललो बघावं की काय आतमध्ये डोकून, आपण बोलतो ना कुतूहल असतं माणसाला. तर मी वाकून बघायला लागलो. तर मी 5 मिनटं उभा होतो तिकडे आणि 5 मिनटं मी त्या दरवाजाच्या आतमध्ये बघतो.
आणि माझ्या ब्रेनमध्ये आपण कसं बोलतो अर्थक्वेक कसं येतो भूकंप टाईप, पूर्ण अंगावरती काटे आलेले, भूकंप टाईप मला फील झालं एकदम, की मला एकदम पकडू स्तब्ध झाल्यासारखा मी.
अच्छा.
आणि मी तिथून माझी आजी वगैरे ओरडायला लागली, म्हणजे वडिलांची मावशी, ती ओरडायला लागली की तिथे जाऊ नको, तिथे जाऊ नको.
हं.
मग मी तिथून बोललो अरे काय झालं? बोललो अरे किती वेळ उभा आहे तिकडे, चल तिथून. मग मी निघालो. बोललो अरे म्हणजे काका होते, म्हणजे माझ्या पप्पांच्या मावशीचा मुलगा, पप्पांचा मावस भाऊ म्हणजे माझे काका, तर ते होते. मी बोललो काका नाना एकदा तुम्ही जाऊन बघा, मला तर असं असं फील झालं, भूकंप आलं, मला एकदम वेगळं फील झालं.
हं.
तर तुम्ही बोलता ना की तुम्ही विश्वास ठेवत नाही, तर तुम्ही एकदा जाऊन बघा, तुम्हाला वाटेल खरं खोटं काय आहे, ते त्या घरात आहे की नाही, असं तुम्हाला फील होईल. ते पण गेले. तर ते गेले, ते असे बघत होते, त्यांनी पण असं बघितलं दरवाजामध्ये वागून, ते पण 2-3 मिनटं उभे होते. आणि त्यांच्या पण डोक्यामध्ये झिंझिण्या कशा येतात, आपण झिंझिण्या कशा येतात डोकं एकदम, अरे बोलले अरे कसं तरी होतं मला.
अच्छा.
आणि ते पण आले. मी बोललो काय झालं? ते बोलले अरे खतरनाक फील झालं मला. बोलले काम करूया, त्यांचा एक लहान भाऊ आहे, मी बोललो त्यांना सांगूया आपण, आपल्याबरोबर चुकीचं होऊ म्हणजे आपलं कदाचित आपली सिच्युएशन बरोबर नसू शकते, आपण खोटं बोलू शकतो, तुम्ही पण खोटं बोलू शकता, पण तुमच्या भावाला पाठवूया.
अच्छा. हं.
मग ते गेले.
हं.
मग ते गेले तर त्यांनी पण पाहून बघितलं, त्यांना पण सेम फिलिंग आली, डोक्यामध्ये झिंझिण्या.
बापरे!
आणि मग माझे वडील गेले, माझे वडील थोडंफार पाहतात देवाचं. मग ते गेले.
अच्छा.
मग त्यांना मी बोललो पप्पा तुम्ही एकदा जाऊन बघा की काय आहे काय नाही. ते गेले आणि त्यांनी असं वाकून बघितलं, ते पण उभे राहिले, ते 1 मिनटं पण उभे राहिले नाही, त्यांनी वाकून बघितलं आणि त्यांना पण सेम तशी फिलिंग आली की डोक्यात झिंझिण्या.
हं.
आणि मी नंतर सगळ्यांनी सांगितलं आपल्या म्हणजे काय काय झालं, की तुम्हाला काय झालं, ते बोलले मला असं झालं, सेम सेम तुम्हाला झालं सेम.
हं.
वडिलांनी सांगितलं नाही, वडील बोलले मी तुम्हाला नंतर सांगतो, पप्पा बोलले नंतर सांगतो. बोललो ठीक आहे नंतर सांगा. आम्ही गावाच्या बाहेर बिर आलो, बोललो पप्पा काय झालं? पप्पा बोलले की मला तिथे 2 डोळे दिसले लाल कलरचे, आणि ते मला असं सांगत होते की इथून आत येऊ नकोस, आणि तिथून मला ते रोखून ठेवत होतं.
अच्छा. अच्छा.
जे मला झालं तेच तुम्हाला पण झालं, कारण की ते तुम्हाला दिसलं नाही, मला फक्त दिसलं, कारण मला मला कळतं देवाचं थोडंफार, त्यामुळे मला दिसलं.
हं.
तर हा एक असा एक्सपिरियन्स होता की तिकडे झालं. आणि त्याच घरामध्ये अजून एक इन्सिडेंट झालेला, माझे वडील सांगतात तो, त्यांच्यासोबत झालेला. ते घर जेव्हा पूर्ण भरलेलं होतं, म्हणजे लोकं तिथे राहत होती ॲक्चुअलमध्ये, गाई म्हशी वगैरे होत्या, बकऱ्या वगैरे होत्या, तिथे राहत होती. तर आपल्या घरामध्ये देवघर कसं असतं, किचन किचन आपलं पहिलं हॉल असतो, तिथे लोकं झोपतात सगळेजणं, नंतर आतमध्ये किचन असतं, त्याच्या आतमध्ये देवघर असतं, देवघर सगळ्यात आत असतं.
हं. बरोबर.
तर त्या घरामध्ये देवघर थोडं बाजूला होतं, किचनच्या साईडला होतं, वडील असं सांगतात. तर तिकडे कसं होतं की देवघराला दरवाजा होता, पण तो दरवाजा उघडा असला पाहिजे. आपण युजुअली म्हणतो ना देवघराचा दरवाजा रस्ता, देवाचा रस्ता उघडा ठेवायचा, तर देवघराचा रस्ता उघडा असला पाहिजे. एक दिवशी काय झालं, लोकं भरपूर होते, झोपायला रस्ता जागा नव्हती. मग त्या देवघराच्या रस्त्यात युजुअली तर हा रस्ता आहे, ह्या रस्त्याच्या मध्ये कोण झोपणार नाही, घराच्या रस्त्याच्या मध्ये आपण जिथून एंट्री करतो तिथून झोपत नाही, त्याला सोडून झोपतो.
हं. बरोबर.
लोकं भरपूर असल्यामुळे माझे वडील तिकडे झोपले आणि दरवाजा बंद केला.
हं.
तर अचानक रात्री त्यांना असं फील झालं की त्यांच्या अंगावर कोणतरी येऊन बसलंय.
अच्छा.
आणि माझे वडील घाबरले की असं असं झालंय. मग त्यांनी बोलले, "अरे अंगावर कोणतरी येऊन बसलंय, माझा जीव गुदमरतोय." मग त्यांनी त्यांच्या आजीला म्हणजे माझ्या आजीच्या आईला सांगितलं, त्यांच्या नानीला असं सांगितलं की मला असं असं झालं.
हं.
ते बोलले की दरवाजाच्या मध्ये झोपत जाऊ नको, बाकी कुठं पण झोपत जा. ते बोलले ठीक आहे, तिथं नाही झोपणार मी. मग एक दिवशी काय झालं, ते म्हणजे वडील त्याच टाईमचा किस्सा एक अजून सांगतात की दरवाजाला कडी लावली होती. त्या देवघराचा जो दरवाजा जिथून एंट्री करतात देवघराला, त्याला कडी लावली होती.
हं.
तर रात्रीची कडी वाजायला लागली अचानक.
अच्छा.
दरवाजाला कडी, त्या दरवाजाला कधी पण बंद ठेवायचा नाही, त्याला उघडाच ठेवायचा. जर का बंद ठेवला तिथे झोपणाऱ्या माणसाच्या अंगावर काही ना काहीतरी बसणार आणि कडी वाजणार तशी. तसा एक इन्सिडेंट होता. सेम इन्सिडन्स जसं अंगावर बसतो त्या स्टोरीला मी कंटिन्यू माझ्यासोबत पण झाला होता.
हं.
माझ्या घरी पण आमचं कुळदैवत आहे, त्यांची आम्ही पूजा करतो. तर घराचा जो एंट्री असतात, एंट्री एका रूममधून दुसऱ्या रूमला कनेक्ट करताना तिथे मधीच आडवं कधी झोपू नका तुम्ही.
हं.
एकदा मी असंच झोपलो होतो, आडवं झोपलो होतो. आपल्याला झोप नसते, सूद नसते, आपण कसा पण झोपतो माणूस.
हं.
झोपलो होतो मी. रात्री साधारणतः 2-2:30 वाजले होते आणि आपण बोलतो ना की एक त्याला एक सायंटिफिक प्रकार पण होतात, त्याला नाईट गोस्ट म्हणून बोलतात.
हो.
मी लगेच ते उठल्या उठल्या मी सर्च केलं की हे असं माझ्यासोबत काय झालं. आपण Googleला बोलतो ना, सर्च करतो, तर ते सायंटिफिकली पण असतं की बॉडीवरती प्रेशर जास्त असलं की तसं होतं. पण माझ्यासोबत एवढे वर्ष कधी झालं नाही, अचानक का झालं?
हं.
मी त्याच रस्त्याच्या मध्ये झोपलो होतो, माझ्या अंगावरती कोणतरी बसलंय आणि माझा घसा गळा दाबतोय, माझा हात पकडून ठेवलेत आणि माझ्या तोंडातून आवाज येत नाही. मी अचानक एकदा ओरडलो, मम्मी, आणि मी उठलो.
हं.
अरे बोलले काय झालं? माझ्या अंगावर कोणतरी बसलं. म्हणले बोलले यार मध्ये झोपत जाऊ नको. त्यानंतर मला परत कधी तसं झालंच नाही. जर का तसा जर का सायंटिफिकली प्रकार असता असेल पण तो मला कंटिन्युअसली झाला पाहिजे ना.
अच्छा. हं.
ताप येतो माणसाला तर 2 दिवस 3 दिवस कंटिन्यू होतो, त्यानंतर बरा होतो.
हं, हं.
खोकला येतो 2-3 दिवस येतो, त्यानंतर बरा होतो. तो एकदाच झाला आणि त्यानंतर परत कधी झालाच नाही. तर त्या घराच्या संदर्भात तो एक मोठा किस्सा होता की वडिलांनी स्वतः बघितली कडी वाजतीये, दरवाजा बंद आहे म्हणून. त्यांच्या अंगावरती पण ते बसलं होतं, जे काय होतं ते देव राक्षस जो काय होता त्याचा रस्ता होता तो. आणि आम्हाला त्या घरामध्ये तसं तसं दिसलं होतं, म्हणजे वडिलांना दिसलं होतं, आम्हाला फील झालं होतं, आम्हाला पकडून ठेवल्यासारखं. तो एक किस्सा होता आमच्या संदर्भात.
ओके. ते नक्की त्या घरात तुम्ही कुठल्या ठिकाणी जातात? एकदम आतमध्ये जात होतात की?
नाही, नाही. घर आता जसं आपण बोलतो ना, गावाला जी घरं असतात, तर त्याच्या पहिले घराच्या इथे गाई, बकरी, म्हशी बांधायला जागा असते.
हं. हं, हं, हं.
त्यानंतर आपल्या घराचा मूळ दरवाजा चालू होतो. पडवी असते पुढे, पडवी.
अच्छा.
तर जो आपला बोलतो ना आपण गेट असतो, घराचा गेट असतो.
हं, हं.
काही काही ठिकाणी गेट गाई बकरीच्या आधी पण एक गेट बांधला जातो. गेट टाईप त्यांनी बनवलेलं होतं ते, की तिथे तसं झालेलं.
अच्छा.
बाकी पूर्ण मागं घर 2-2.5 खणाचं घर होतं ते.
हं.
तर ते पूर्ण पडून गेलं आहे. मागं बागायत वगैरे अजून आहे. पण ते आता जात नाही आम्ही तिकडे, कारण की तिथे पण बराच मोठा प्रकार आहे तिथं. मी नाही सांगू शकत तुम्हाला, बऱ्याच मोठ्या गोष्टी त्याच्या घराबद्दल झालेल्या.
अच्छा. अच्छा.
फॅमिलीमध्ये <chuckles> वाद होतील परत. ही गोष्ट आहे.
नाही, ठीक आहे.
तो एक अनुभव होता माझ्या संदर्भात आणि त्यानंतर एक अजून अनुभव होता की मी लग्नाच्या आधीचा अनुभव आहे माझा. 2 वर्ष झाले माझ्या लग्नाला, होतील आता.
अच्छा.
तर मी वाशीला तिथे जॉबला होतो एका ठिकाणी.
हं, हं.
तर एक दिवशी लग्नाच्या एक 6-7 दिवस आधी, म्हणजे मी लीव्ह टाकल्या होत्या, त्याच्या 4-5 दिवस आधीचा अनुभव आहे. पावसाचे दिवस चालू होत होते. तर मी बाईक काढली. युजुअली मी बाईकने ट्रॅव्हल करतो. मी बाईक काढली आणि बाईकवरती बसलो.
हं.
बाईक समजा इथे बाईक पार्किंगला लावली, इथून मी निघालो. इथे बाईक पार्किंगला लावली, इथून निघालो आणि या पार्किंगच्या इथे एक झाड आहे, वडाचं, पिंपळाचं झाड आहे, I think ते झाड आहे.
हं, हं.
त्या झाडाच्या बाजूला एक छोटीशी पोलीस चौकी टाईप बनलेली आहे.
हं, हं.
तिथून मी निघालो आणि त्या पोलीस चौकीच्या इथं मी असं आपण बोलतो ना एक 180 डिग्रीनी बघतो या अँगलनी, असं मी बघितलं.
हं, हं, हं.
तर मला एक व्हाईट साडी घातलेली आकृती दिसली.
अच्छा.
व्हाईट कपडे घातलेली आकृती दिसली. तर ते साडी ते मला आठवत नाही आणि तो सीनच तसा झाल्यानंतर मला त्या गोष्टी जास्त बुरकट-बुरकट आठवतात.
हं.
तर व्हाईटवाली एक आकृती दिसली. व्हाईट म्हणजे व्हाईट कलरची. तर मी तिथून निघालो. गाडी साधारणतः अर्धा किलोमीटर दूरवरती नेली. पाऊस वगैरे पडत नव्हता. भुरभुर, भुरभुर चालू होती पावसाची.
काय वेळ असेल साधारण?
साधारणतः वेळ असेल 7:30-8ची वेळ असेल.
अच्छा.
जास्त वाजले नव्हते. मी 7:30ला 7-7:30ची वेळ असेल. तर मी गाडी चालू केली आणि अर्धा किलोमीटर गाडी नेली. गाडी चांगली चालत होती. अर्धा किलोमीटर नंतर गाडी बंद पडली.
अच्छा.
गाडी बंद पडली. मी बोललो, असं काय झालं अचानक? टाकीत पेट्रोल फुल आहे. गाडी सर्व्हिसिंग केलेली आहे चांगली. गाडी चालू तर झाली पाहिजे.
हं.
बॅटरी आपलं जो हे असतो ना, बॅटरी जी कनेक्ट होते स्पार्क प्लग, स्पार्क प्लग काढून चेक परत लावला.
हं.
म्हणलं आता चालू होईल, तर नाही चालू झाली. युजुअली होतं गाडीला.
हं.
पावसाच्या दिवस स्पार्क प्लगला पाणी लागलं की चालू होत नाही बॅटरीमध्ये.
हं.
स्पार्क प्लग चालू केला. गाडी वाकडी-तिकडी केली. टाकी खोलून बघितली. पेट्रोल आहे, गाडी चालू का होत नाही? सायलेन्सरमध्ये बघितलं की पाणी तर गेलं नाही ना, ते पण चेक केलं. पण गाडी चालूच होत नव्हती. मग मी गाडी परत ढकलत, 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 ढकलत माझ्या कामाच्या ठिकाणी गॅरेज आहे छोटंसं, तिकडे नेऊन उभी केली. त्याला बोललो की "भाई काय झालं बघ ह्याला तू आणि मला उद्या गाडी दे तू करून."
हं.
तो बोलला ठीक आहे. तर मी उबेर बुक केली.
हं.
आम्हाला थोडं डिस्काउंट भेटायचं कंपनीकडून की उबेर कॉर्पोरेट टायअप होता आमचा.
अच्छा.
उबेर उबेर बुक केली आणि आपण युजुअली काय करतो की उबेरचा ॲप ओपन झाला किंवा ओलाचा ॲप ओपन झाला, लोकेशन विचारतो, आपण ओके करतो आणि वेअर टू गोमध्ये आपला लोकेशन टाकतो.
हं. हो, हो.
मी सेम ओके केलं, वेअर टू गोमध्ये माझं घराचं लोकेशन टाकलं.
बरोबर.
लोकेशन टाकलं, त्यानंतर रिक्षावाल्याचा फोन आला 10 मिनिटांनी, "किधर हो आप?" मैं बोला, "अरे मैं खड़ा हूँ, डेयरी है इधर, डेयरी के इधर खड़ा हूँ." बोला, "नहीं, इधर डेयरी के इधर आ गया मैं, पर आप दिख ही नहीं रहे." बोला, "कहाँ पे खड़े हो? क्या गाड़ी नंबर, किधर है तू?" बोला, "मैं कोपरखैरणे में हूँ." बोला, "भाई मैं तो इधर हूँ."
हं.
7-8 किलोमीटरचा डिस्टन्स आहे कोपरखैरणे टू माझ्या कामाच्या जागेमध्ये. मैं तो इधर खड़ा हूँ. बोलते, अरे आपने लोकेशन गलत डाला है. मैं बोला, मैं गलत डाल ही नहीं सकता, मैं आज से थोड़ी उबर यूज़ कर रहा हूँ, जब इंडिया में लॉन्च हुआ तब से यूज़ कर रहा हूँ.
हं.
बोलता है ऐसा नहीं, आपने लोकेशन गलत डाला है, अभी फिर मैं क्या करूँ? मैं बोला कॅन्सल कर दे भाई, मैं देख लूँगा. मग मी तो उबेर कॅन्सल केली. 10 मिनटं झाले, साधारणतः 8:30 झालेले, 8:30 8:45 झालेले, कारण की गाडी परत जाऊन परत घेऊन येत तेवढा वेळ गेलेला आणि तेव्हा पाऊस चालू झालेला भरपूर, भरपूर जोरात पाऊस चालू झालेला.
हां. हं.
मग मी लोकल रिक्षावाल्याला बोललो, भाई मी तुला ₹200 देतो, मला घरापर्यंत सोड. जास्त नाही, 12-14 किलोमीटरचं अंतर आहे माझ्या कामाच्या ठिकाणापासून घरपर्यंत. तो बोलला ठीक आहे. गाडी पेट्रोल पंप लागतो घराच्या यायच्या रस्त्यामध्ये, पेट्रोल पंपवरती आलेली. साधारणतः 8 किलोमीटरचा रस्ता बाकी होता, 4 किलोमीटरचा रस्ता पार झाला होता रिक्षावाल्यामध्ये.
अच्छा.
पुढं पूर्ण जाम, ट्रॅफिक जाम लागलं.
हं.
म्हणजे ते दिसल्यानंतर माझी गाडी बंद पडली.
बरोबर.
मला तिथे स्टक होऊन मी अर्धा तास तिथेच थांबलो. मी माझ्या घरी फोन केला की मला असं असं झालंय.
बरोबर.
घरचे घाबरले की लग्न आहे मुलाचं 5 दिवसानंतर, असं होतंय, आता ह्याला हळद पण लावायची आपल्याला, त्याच्या आधीच ह्याला असं झालं.
हां.
तर घरचे घाबरले वेगळे. आणि त्यानंतर ट्रॅफिक लागलं. ट्रॅफिक लागलं 9 वाजता. मी 15 मिनटं गाडी रिक्षात बसलो, म्हणलं आत्ताच क्लिअर होईल, मगच क्लिअर होईल. झालंच नाही शेवटी क्लिअर. मग मी बोललो अरे काय करायचं. मी त्याला त्याचे पैसे दिले ₹200. बोललो भाई तू निकल जा इधर से, मी चल के जाऊंगा.
हं.
आता घरातून कोणाला बोलवलं तर ट्रॅफिक पार करून कसं येणार.
हं.
मग मी बोललो मीच जातो. मग मी चालत चालत माझ्या ऑफिसच्या बॅगेत लॅपटॉप बिपटॉप सगळं तसंच होतं बॅगेत, तीच बॅग घेऊन त्याला कवर वगैरे लावून मी चालत 9 वाजल्यापासून 11:30 वाजेपर्यंत शिळफाट्याला पोहोचलो, माझ्या घराच्या इथे पोहोचलो. तिथून भावाला फोन केला, बोललो घ्यायला ये, तो घेऊन आला. दुसऱ्या दिवशी गाडी त्याला बोललो क्या हुआ था गाड़ी में, मेकॅनिकला विचारलं ना क्या हुआ गाड़ी में, तो बोलतो कुछ नहीं, गाड़ी तो अच्छा चल रहा था, स्पार्क प्लग को पानी लग गया था सिर्फ.
हं.
बोला अरे उसको निकाल के साफ किया था मैंने, तूने भी तो साफ किया था. बोलता नहीं पता नहीं क्या हुआ गाड़ी को, समझ में नहीं आ रहा मेरे को भी, स्पार्क प्लग को साफ किया तो चालू हो गया. ऐसा कैसा हो सकता है. त्याने ₹100 घेतले आणि गाडी रिटर्न दिली. मग बोललो बाबा, म्हणलं एवढीशा किस्स्यावरनं हा मोठा मोठा सीन झाला. तर तो एक खतरनाक सीन झाला माझ्यासोबत.
आणि नेमकं लग्नाच्याच आसपासचा होता तो.
बोलतात की आपल्या बोलतात ना की हळदीच्या अंगाच्या आधी किंवा लग्नानंतर घराच्या बाहेर जाऊ नका, याच गोष्टी असतात.
हो.
माझी आई खूप घाबरली होती त्यावेळी. तो एक किस्सा होता बाईकचा.
अर्थात.
एक त्यानंतर अजून एक इन्सिडेन्स होतो लग्नानंतरचा माझा बाईकवरतीच आहे, कारण मी बाईकनी भरपूर ट्रॅव्हल करतो.
हं.
तर मी जेजुरीला चाललो होतो आणि माझ्यासोबत माझा भाऊ होता आणि मी आणि माझी वाईफ होती.
हं.
माझी वाईफ ॲज युजुअल माझ्या मागं बसली होती, भाऊ त्याची गाडी घेऊन चालला होता. आम्ही रात्री साधारणतः 11:30 12ला निघालो, 11:30ला निघालो होतो.
हं.
आम्ही पुणे वगैरे पार करून बोपदेव घाट म्हणून एक लागतो, त्याचे किस्से तर जाम फेमस आहेत.
हं.
बोपदेव घाट म्हणून लागतो. तर त्या बोपदेव घाटमध्ये काय झालं की इन्सिडेन्स असा होता की मी बऱ्याच ठिकाणी अलग अलग सिच्युएशनला गाडी चालवली.
हं.
पण माझ्या माझ्या हातातून माझी बाईक कधी पडली नाही आहे.
अच्छा.
ना मी कोणाला ठोकलंय. असं कधीच झालं नाही आहे. ना माझ्यावरती असं कोणाला ठोकल्याचं चलन असं कधीच लागलं नाही आहे.
कंट्रोल चांगला आहे तुमचा.
कंट्रोल मी करतो. गाडीचा ब्रेक जरी फेल झाला तरी मी कंट्रोल करू शकतो क्लचवरती किंवा रेसवरती.
हं.
तर सीन असा होता की मी गाडी चालवत होतो. रात्रीचे 2-2:30 वाजले होते आणि मी बोपदेव घाटाला गाडी टाकली. दोन रस्ते लागतात, एक नारायणपूर मार्गे जातो आणि बोपदेव घाट मार्गे जातो. तो मी बोपदेव घाट मार्गे झाले, दिघी घाट पहिला पार केल्यानंतर लागतो. तर चढाने पहिली, चढानंतर उतार येतो, ठीक आहे.
हं.
तर पहिली चढानाला गाडी टाकली आणि माझ्या बायकोची मागे बडबड चालू होती ॲज युजल, असं झालं तसं झालं. मी बोललो घाट आहे जरा शांत ठेव. बोललो ठीक आहे, हळू कमी बोलते. मी बोललो ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, कमी बोल.
हं. <chuckles>
तर <clears throat> गाडी चालवत होतो तर माझा भाऊ त्याच्याकडे 350 सीसीची गाडी असल्यामुळे तो आपला चालवत होता.
हं. हं.
माझी 125 सीसीची गाडी, सीसी वाईज पण फरक येतो आणि माझ्या मागे व्यक्ती पण बसली होती एक, थोडा फरक येत असेल.
बरोबर.
पण मी लोणावळा खंडाळा पार करून पण आलेलो त्याच गाडीवरती काही तासाआधी.
हं.
घाटात गाडी चालवत होतो, पण गाडी चालवतो युजली तर आपण आपल्या बॅलन्सवरती आणि हँडलवरती कंट्रोल करून गाडी टर्न करतो.
हं.
तर ह्या साईडला दरी आहे, ह्या साईडला डोंगर आहे. तर आपण गाडीची सरळ अशी टाकतो ना, अशी टर्न करतो युजली. पण माझी गाडीचं हँडल टर्नच होत नव्हतं. ना असं अचानक कसं होईल? गाडीला जर का युजली पुढे काही सामान हँडलला लावलं तर गाडी टर्न होत नाही, किंवा हँडलमध्ये काय अडकलं, बॉक्स असतं त्याच्यात काय अडकलं तर टर्न होत नाही. अचानक असं कशी होईल? बोला काय झालं असेल. गाडी डायरेक्ट दरीत चालायला लागली.
अच्छा.
मी ब्रेक मारतोय, ब्रेक पण लागत नाही, डायरेक्ट गाडी दरीत चालायला लागली. बोला अचानक असं काय झालं? मला क्लिक झालं पहिल्यांदा. मग मी बोललो वाईफला, बोललो थोडं शांती घे. माझा भाऊ आला मागून, हळूहळू तो येत होता, त्याची गाडी चांगली स्मूथ चालत होती.
हं.
मला असं काय झालं? काय झालं रे? बोललो काय नाही, काय माहित काय झालं, दरीत चालली गाडी डायरेक्ट अचानक. तो पण घाबरला, म्हणलं अशी कशी? तुला माझी घेतो चालवलं. म्हणलं नाही नाही, आता मी बसतोय ना, मी उतरणार नाही. त्याच्या मागचं पण एक शास्त्र मी तुम्हाला सांगतो, मी उतरणार नाही गाडीवरनं, मला चालू दे पूर्ण रस्ता.
हं. अच्छा.
पुढचा टर्न मारला, पुढच्या टर्नला ह्या साईडला दरी आली आणि ह्या साईडला डोंगर होता.
हं. हं.
ठीक आहे. तर मी गाडी चालवतोय, आता मला ह्या साईडला टर्न मारायचं आहे, बरं ह्या साईडला टर्न मारायचं ना, मला असं जायचं आहे.
बरोबर.
तर असं जाताना थोडा टर्न लागला पाहिजे ना, गाडी डायरेक्ट दरीत परत.
हं.
मला दरीत का जाते सारखी गाडी? ना रस्त्यावर खडी आहे, खडी असली गाडी स्लिप होते, खडी आहे, काहीच नाही, दरीत का जाते? आपण कसं बोलवतं आपल्याला, आस आस ठेवते एखादी जागा तशी.
हं.
बोललो वाईफला, बोललो तर एकदम शांत राहतो, काहीच बोलू नको, तोंडातून एक शब्द काढू नको. ती चिडून बसली, असं का बोलायला लागले? मी बोललो तू शांत राहा. मी गाडी आपली कंट्रोल केली. माझा भाऊ आला, बोलला काय झालं? त्याची अप्पर त्यांनी चालू केली, माझी गाडीची अप्पर चालू केली आणि आम्ही हळूहळू हळूहळू खाली आलो. त्यानंतर गाडी घाटातून उतरवायला आम्ही 60च्या खाली स्पीडच ठेवला नाही, पूर्ण 60च्या वरती फुल सुसाट पळवत आणतोय.
हं.
स्पीड ब्रेकर बीड ब्रेकर काहीच नाही बघत आहे, फुल गाडी पळत. मी बोललो काही भावाला बोललो गाडीवरती काही न बोलता शांतपणे चल, जोपर्यंत कोण दिसत नाही आपल्याला तोपर्यंत.
हं. हं.
बोपदेव घाट खाली पार करून आलो आम्ही, पूर्ण प्लेन रस्ता लागला. एक चहाची टपरी चालू झाली होती आणि तिथे आम्ही गाडी लावली 3:30च्या दरम्यान, 3:30 3:45च्या दरम्यान.
हं, हं, हं.
आणि तिथून मी घरी फोन केला की माझ्यासोबत असं असं झालंय, गाडी मला दरीत मला ओढल्यासारखं होत होतं.
हं,
तर माझी मम्मी बोलली, "अचानक असं काय झालं?" म्हटलं, "काय माहिती काय झालं? मी देवाचं नाव घेतलं मनात, म्हणून मी बचावलो, मग नाही तर दरीतच गेली असती गाडी." मग मी त्याला तसं ते चहापाल्याला विचारलं, बोलले, "असं असं होतंय, काय आहे ते?" अरे इथे होत राहते, घाटच तसा आहे इथला. बोपदेव घाट जाम फेमस आहे त्या गोष्टीसाठी.
अच्छा.
तुम्ही कधी पण सर्च करता YouTubeवरती किंवा Instagramवरती, Googleवरती, जाम फेमस आहे. मग त्यानंतर आम्ही जेजुरीला वगैरे पाया पडून वगैरे आलो. बोललो परत त्या रोडनी नको जायला आणि त्यानंतर कधीच मी बोपदेव घाटातनं गेलो नाही.
हं.
मी पूर्ण वळसा घालून जाईल, पण बोपदेव घाटातनं कधीच गेलो नाही मी. तो एक इन्सिडन्स खतरनाक होता माझ्यासोबत.
मी तेच आता तुम्हाला विचारणार होतो, की येताना पुन्हा तसा काही अनुभव तुम्हाला झाला का?
नाही, नाही. येताना येताना नाही आला तसा अनुभव. येताना आम्ही पूर्ण वळसा घालून आलो. आम्ही रात्री अक्षरशः रात्रीच्या 8-8 तास आम्ही बाईकवरती फिरलोय. म्हणजे 40च्या स्पीड, आपण म्हणतो ना एक्सपेरिमेंट करूया, तर 40च्या स्पीडवरती गावाला जायचं.
हां, हां. अरे बापरे!
हां, म्हणजे तिसऱ्या गिअरच्या वर जायचंच नाही.
<chuckles>
एक्सपेरिमेंट करत. 40च्या स्पीडवरती गावाला जायचं. 60च्या स्पीडच्या खाली यायचं नाही. तिसऱ्या एकदा तर मी असा एक्सपेरिमेंट केलेला, की मी कंटिन्यूअस 4 दिवस आहे ना तिसऱ्या गिअरच्या खाली येत नव्हतो, तिसऱ्या गिअरच्या वर जात नव्हतो. आपण म्हणतो ना एक्सपेरिमेंट करूया रायडिंगमध्ये, तसं ना घेर उतरवायचा ना घेर टाकायचा.
हां, हां.
तिसऱ्यावरतीच गाडी चालू करायची. स्पीड ब्रेकर आला तर तिसऱ्यावरच ठेवायची, क्लचवरनी पूर्ण कंट्रोल करायचं. मग अशा एक्स्ट्रीम सिच्युएशनमध्ये वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये चालवले ना, तर अनुभव येतो, की इथेच काहीतरी चुकीचं आहे.
हां, ॲक्चुअली. हं.
आपण एवढ्या सिच्युएशनमध्ये चालवलं, लोणावळा खंडाळ्यामध्ये एकदम शार्प टर्नवरती गाडी चालवली आहे. पुढे पूर्ण आपण बोलतो ना गाडी चालवताना मोसम तुटतो, त्याच्यामध्ये पण गाडी चालवली, की गाडी पूर्ण थंड पडली आहे आणि अचानक गाडीला मागं माझ्या मागं माझा भाऊ बसलाय.
हं. हं.
तो पण माझ्या एवढाच हेल्दी आणि तेवढ्या सीनमध्ये गाडीला पिकअप घेऊन परत गाडी चालू केली.
हं.
तसंच 125 सीसी गाडी.
अच्छा.
एवढ्या माझं वजन, त्याचं वजन, तेवढ्या वजनावरती 125 सीसी गाडी पूर्ण मोसम तुटताना पण चालू करून नेलेली. अशा एक्सपिरियन्समध्ये चालवली आहे ना, तसं समजून येतं की समोर काहीतरी चुकीचं आहे.
हं. तुम्ही आता एक गोष्ट म्हणालात, की तुम्ही तुमच्या भावाच्या गाडीवरती न बसता त्याला ती चालू दिली आणि तुम्ही चालवली.
हां, तर हे हे कसं आहे माहिती आहे का, हा एक अनुभव होता आणि हे माझ्या वडिलांकडून मी घेतलेलं, की कधी पण आहे ना, आपल्याला असं वाटतं ना, की जिथे काहीतरी हे असतं ना, की की काहीतरी हे आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे.
हं.
तर तिकडे कसं असतं, आपली मूठ असते ना मूठ, हाताची मूठ, ती बंद ठेवायची.
हं. अच्छा.
मूठ बंद ठेवायची किंवा ती बंद ठेवली ना, जोपर्यंत आपली मूठ बंद असते ना, तोपर्यंत ते आपल्याला काही करत नाही. आणि आपण पूर्ण जमिनीला टच होतो, बोलतो ना, इलेक्ट्रिसिटी कधी सप्लाय होते?
हं.
आपली पूर्ण जेव्हा बॉडी असते, ती पूर्ण म्हणजे आपल्या पायात स्लीपर असेल तर आपल्याला काय होणार नाही.
अर्थिंग.
पण आपण पूर्ण पूर्ण आपल्या बॉडी पूर्ण ह्याला लागली, पाय पूर्ण जमिनीला लागले, तर इलेक्ट्रिसिटी सप्लाय होते बॉडीमधनं.
हं.
सेम तसंच आहे, की तेव्हा हवी होणार, की जेव्हा तुम्ही गाडीवरचा पूर्ण कंट्रोल करून गाडी जमिनीवर उभं राहताल, तेव्हा ती येऊन तुमच्यावरती हावी होऊ शकते. म्हणून मी गाडीवरनं उतरलो नाही आणि ती मूठ कधी पण पकडून ठेवायची.
अच्छा.
एकदा असंच झालं होतं, मी माझ्या घराच्या इथून ट्रॅव्हल करत होतो आणि मला पहिल्यापासून रात्रीची फिरायची सवय आहे.
हं.
3:15चा टाईम होता. मी स्मशानाच्या इथून बाहेर म्हणजे स्मशान लागतं आमच्या इथून, तिथून बाहेर आलो आणि थोडा पुढे अंतर गेलो. रात्री 3:30, 3:15, 3:15 झाले होते. तिथे एक मुलगा आला आणि मला हात दाखवायला लागला. बोलला, "मला पुढे स्टेशनला सोडा."
हं.
बोलला, "नाही, मी नाही सोडणार.
अच्छा.
एवढ्या रात्रीचं मी तुला ओळखत नाही, काय नाही. तू चालत जा, रिक्षा पकड." तो बोलला, "नाही, मी नाही सोडणार."
हं.
तर तो मला गाडीला मागनं पकडायला लागला, की मला सोडच तू.
बापरे!
मी बोललो, "का म्हणून?" मी नाही बोललो, मी गाडी रेस दिला आणि मी गाडी पळवून आणली.
हं.
मी बोललो, बघून तरी यावं, कदाचित त्याला गरज असेल म्हणून त्यांनी एवढं असं केलं असेल.
हं, हं, हं.
2 मिनिटांनी परत मी फिरून आलो, मुलगा गायब. दिसलाच नाही मला. आणि तिथून मेन रोडला जायला कमीत कमी 10 मिनिटं चालत जायला लागते.
अच्छा. ते कुठे तिथे वाशीला?
नाही, नाही. हे मी जिथे राहतो ना त्या एरियामध्ये सांगतोय.
अच्छा.
तिथं स्मशान आहे तिथलं हे सांगतोय, की तो मला गाडीला बोलतो, "मला सोड." मी बोललो, "मी नाही सोडणार, जा." मी हँडलवरती कंट्रोल ना, मी बोललो, "नाही सोडणार मी, जा."
हं.
तसा इन्सिडेंट झाला होता. त्यानंतर मी लक्षात ठेवलं, की कधी आपली मूठ जी असते ती सोडायची नाही. ती गोष्ट आहे.
हं, हं, हं.
सेम सिनारिओ एकदा झाला होता. एक स्टोरी आहे. आमच्या गावातला व्यक्ती आहे त्याच्यासोबत झाली. मी फ्लो-फ्लोमध्ये सांगतोय म्हणजे तुम्हाला.
हो.
तर आमच्या गावातली एक व्यक्ती आहे. ते आमचं गाव जे आहे, माझं जे मूळ गाव आहे, ते जावळी तालुक्यामध्ये येतं. तर ती धरणग्रस्त गाव आहे.
हं.
आता ती अर्धं गाव धरणामध्ये गेलं आणि अर्धं गाव राहतंय. जिथे ते धरण बनलंय तिथली गोष्ट आहे. साधारणतः 20-25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझे वडील मला सांगतात, की त्यांना ते नाना बोलायचे. तर माझे वडील नाना बोलायचे ते. ते एकदा गावाला गेले होते आणि त्यांचं शेत होतं तिकडे.
हं.
तर शेताला गेले तर युजुअली कसं असतं गावाला, की तुमचा मित्र आहे किंवा तुम्ही 4 गाव पलीकडचं पण असेल, तर आपण आडनावावरून ओळखतो, की तुमचं नाव काय आहे?
हो.
तुमचं नाव आडनाव काय? हां, तुम्ही त्या गावाचे, तुम्ही त्या गावाचे, तसे ओळखतो.
हं.
तर तो व्यक्ती गेला होता तिकडे आणि ते म्हणजे जे नाना आहेत ते गेले होते. त्यांच्याकडे शेत होतं त्यांचं. तर ते आमच्या गावाला पावटा जास्त उगतो. पावट्याचा सीझन होता.
अच्छा.
तर पावटा काढायला गेले होते. त्यांच्याबरोबर त्यांचे बैल होते. तर ही मुठ्ठीच्या इन्सिडेंट्स म्हणून सांगतोय मी तुम्हाला.
हं.
त्यांच्याकडे आपण कासार जो असतो ना बैलाचा, तो त्यांच्या हातात असा होता, दोन्ही हातात आणि एका हातात पिशवी होती आपली पावट्याची, पावटे भरलेली.
हां.
तर ते पावटे वगैरे काढलेले, पिशवी एका हातात होती, एका हातात कासार होता. माळकरी माणूस होता. तर ते आले आणि रस्त्याने जात होते आपले, साधारणतः एक 20 मिनिटाचा रस्ता होता चालत.
हं.
चालत येत होतो. त्यांना एक माणूस आला आणि माणूस भेटला. बोलले, "कुठे आहे? कसं आहे? काय चाललंय तुमचं? बरं आहे ना?" म्हणलं, "अरे हां, पण तुम्ही कुठल्या गावचे?" "नाही, इथे वरचे 2 गाव सोडून राहतो मी." त्यांनी एक एक XYZ गावाचं नाव सांगितलं. मी सांगू शकत नाही तुम्हाला. तर ते गावाचं नाव सांगितलं, की इथे इथे राहतो मी.
हं.
बोलले, "अच्छा, अच्छा." मग ते ते नाना बोलले, "मी तुम्हाला बघितलं नाही कधी, कुठं भेटलो नाही आपण कधी.
हं.
आपल्या जत्रा वगैरे होतात, गावाला कुस्ती वगैरे होतात, लोकं भेटतात एकमेकांच्या गावाची.
हं.
बघितलं नाही तुम्हाला." ते बोलले, "नाही, नाही, आता नवीनच आलोय," असं तसं. बोलले, "द्या तंबाखू." हे काय तंबाखू मागतोय मध्येच? तो बोलला, "द्या तंबाखू."
हं.
बोलला, "नाही, नाही, तंबाखू खात नाही मी, माळकरी माणूस आहे," बोलले.
नाही.
"तंबाखू खातच नाही मी. तंबाखू नाही, बिडी नाही, काय नाही. नाही बघा असेल तुमच्याकडे तंबाखू तरी असेल काय, चुना तंबाखू काहीतरी द्या." बोलले, "नाहीच, नाहीत माझ्याकडं." आणि त्यांना आली ह्याला लघुशंकेला आली त्या नानांना.
हां. अच्छा.
तर ते बोलले, "थांब जरा, मला हे करू दे जरा, थांब." आता त्यांच्या हातात एका हातात पिशवी, एका हातात कासार.
हं.
तर ती पिशवी ठेवली खाली आणि तो कासार जो होता, जो बैलाचे जो दोरा असतात ते पकडून ठेवलेले आणि त्यांनी त्यांचे केलं काम, हातात ते तसंच होतं. पिशवी परत घेतली आणि चालायला लागले. तो माणूस बोलला, "नाही, मला तंबाखू देस तू." बोलले, "नाही देऊ शकत. माझ्याकडे असेल तर देईल तुला, नाही तर कुठून देऊ मी?" मग ते चालत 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 आले. गावाची वेश असते प्रत्येक गावाची, तर ते वेश पार केली.
हं.
वेश पार केल्यानंतर साधारणतः 2-3 2 एक अर्धा किलोमीटरचा रस्ता पार झाल्यानंतर अचानक मोठा, माझे वडील जे सांगतात ते मी तुम्हाला सांगतोय, अचानक मोठा आवाज आला मागून की "वाचलास तू, वाचलास."
हं.
खवीस कसा असतो तसा.
हां.
वाचलास तू वाचलास, दोर जर का सोडले असते तर तुला घेऊन गेलो असतो मी. म्हणजे मूठ असते ना जी, ती कधी पण बंद ठेवायची.
हां. म्हणजे मला काटे आले अंगावरती तुम्ही म्हणालात ते.
हां. आणि असा बऱ्याच अशा गोष्टी आहेत. ती जी ती वेश का पार करून येत नाही, असे त्याचे पण एक रिझन असतात.
हं. हं.
गावचा राखणदार असतो, कोकणामध्ये राखणदार असतो. तर त्याची ती हद्द असते. त्याच्या हद्दीच्या पुढे जाता येत नाही त्यांना. ते ते बोलले, "वाचलास तू वाचलास, जर का तू जी मूठ सोडली असती ना, दोरामुळे वाचलास तू, नाहीतर तुला घेऊन गेलो असतो मी."
हं.
मग ती घरी हां.
हा असाच जे आता तुम्ही किस्सा सांगितला मला आठवतंय, आपलाच podcast आहे मी पाहिलेलं भूत भाग 2, या podcast मध्ये पण असाच काहीसा एक किस्सा त्यामध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल, तर नक्कीच तुम्ही तो एपिसोड बघा. आणि आपला हा आजचा podcast तुम्हाला अजूनपर्यंत कसा वाटतोय ते तुम्ही नक्की सांगा आम्हाला कमेंटमध्ये, आणि आवडत असेल तर व्हिडिओ आपला लाईक पण करा. पुन्हा आपण वळूया तुमच्याकडेच.
त्यानंतर नाना वगैरे त्यांनी घरी आले आणि त्यानंतर त्यांना ताप वगैरे आला. 2 दिवस त्यांना खूप ताप वगैरे होता. त्यानंतर क्लिअर झालं. ते लिंबू वगैरे सोडलं तिथे, क्लिअर झालं.
दादा खूप खूप धन्यवाद तुमचे, आपण आपल्या या podcast वरती आलात आणि तुमच्या या एवढ्या रंजक गोष्टी आम्हाला सांगितल्यात.
धन्यवाद, धन्यवाद.
त्यातील मला माझं पर्सनल फेवरेट ही शेवटची गोष्ट होती आणि अजून एक ती घाटातली ती तुमची गोष्ट होती ती. आणि मी तुम्हाला देखील हीच रिक्वेस्ट करेल, जर तुमच्याकडे देखील अशा काही गोष्टी असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिसेल फॉर्मची, ती फॉर्म भरून तुम्ही ती सबमिट करू शकता आणि तुम्हाला देखील अशा प्रकारे इथे येऊन तुमच्या गोष्टी सांगण्याचा संधी मिळेल. तर दादा खूप खूप धन्यवाद आणि thank you very much.
धन्यवाद, धन्यवाद.